Good morning. तर आज आपण चाललेलो आहोत शिवाज्ञा पथकाबरोबर राजगडावर आणि आता सकाळचे ऑलमोस्ट 4:45 वाजलेत. तर 5 वाजता सगळ्यांना पथकात हजर राहायचं कंपल्सरी आहे. तर चला आपण निघूयात, सगळ्यात पहिल्यांदा पथकात जाऊयात आणि पुढच्या गोष्टी मी तुम्हाला शेअर करतो ऑन the way. सकाळचे 5 वाजत आलेत, 5ला 10 मिनटं कमी आहेत. मला 5 वाजेपर्यंत शिवाज्ञा पथकात पोहोचायचं आहे. आजचा जो प्लॅन आहे तो थोडासा खास आहे. मी तुम्हाला ऑन the way सगळ्या गोष्टी एक्सप्लेन करतो. आज आम्ही शिवाज्ञा पथकासोबत चाललेलो आहोत राजगडावर. फक्त चाललेलो नाही आहोत, तर हा गड संवर्धन आहे. म्हणजे तिकडे लोकांनी जे काही जातात, आजकाल आपण बघतो खूप टुरिस्ट लोक वगैरे गडावर वगैरे जातात आणि तिकडे खूप घाण करतात. तर आजचा हा गड संवर्धनाचा भाग आहे. तर आम्ही गड व्हिजिट करू, गड पाहू, शिवरायांची सगळी हिस्ट्री बघू आणि त्याच्यासोबतच कचरा गोळा करायचं काम करू आज. चल.
नमस्कार शिवाज्ञा, यावर्षी आपण सालाबादाप्रमाणे rajgad किल्ल्यावर जातोय. दुर्ग संवर्धन ट्रेक आपल्याला दरवर्षी असतो.
तर अशा प्रकारे सर्वजण आलेले आहेत, बस पण रेडी आहे आणि आता आम्ही सगळेजण निघालेलो आहोत राजगडावर. तर बघूयात, चला एक्सप्लोअर करूयात rajgad आणि संवर्धनही करूयात. तर पायथ्यावरून आम्ही सगळे निघालेलो आहोत. साधारणतः 4 किलोमीटरचा टोटल हा ट्रेक आहे. राजगडच्या जिथे आपण पार्किंगपासून तो राजगडचा टॉप. तर आता सगळे निघालोय. ओव्हरऑल ॲडव्हेंचरस हा ट्रेक आहे. सगळेजण खूप एक्सायटेड आहेत.
दादा व्लॉगर आहे ना, म्हणून फिरतो ते आरामशीर.
टायर्ड लोक इतकी दमल्यात, पण फोटो म्हटलं की तरी पण हात वर करतायत. म्हणजे कुठल्या लेवलची एक्साइटमेंट आहे यांची. कोमल, कसा एक्सपिरियन्स?
परत नाही येणार आहे.
दमलोय खूप. आणि पथक प्रमुख विशाल दादा इथे आहेत, काय म्हणणं आहे त्यांचं आपण ऐकून घेऊया.
तसं तर हा एकदम किरकोळ ट्रेक होता, सामान्य श्रेणीतला असा ट्रेक आहे. एक 8-9 वेळा राजगडवरती येणं झालेलं आहे माझं, त्यामुळे काय विशेष नाही. पण ह्या दिवसामध्ये किल्ल्यावरती येण्याची मजा वेगळीच असते. आपण आता पाहू शकता ही फुलं कारवीची 7 वर्षांनी एकदा येतात ती. ह्या वर्षी 7 वर्षानंतर हा बहर आलेला आहे. ह्याचा आनंद घेण्यासाठी भरपूर पर्यटक ह्या दिवसांमध्ये इकडे येता येते
भरीत भर पाऊस पण येत आहे.
आणि वातावरणही छान आहे.
तर लोक म्हणतात की राजगड इझी आहे, ओके, पण मान्सून सीझनमध्ये जेवढं वाटतोय तेवढा हा चढणं इझी नाही आहे. जे रस्ते आहेत ते खूप छोटे छोटे आहेत आणि प्लस स्लिपरी आहेत. सो मेक शुअर करा की जर तुम्ही हा ट्रेक करणार असाल तर प्रॉपर ट्रेकिंग शूज घालून या, फॅन्सी शूज नको. खूप स्लिपरी आहे आणि डिफिकल्ट आहे. हा रस्ता बघा. तर आपल्याला आता इथून चढून जायचंय वर. तर जेवढं दिसतं तेवढं हे इझी नाही आहे. ओके, सो जर का तुम्ही प्लॅन करत असाल तर मेक शुअर रेनी सीझनमध्ये डिफिकल्ट आहे. वर चढून आलोय कसा बसा. तर तुम्ही हे बघा, ही जी वाट आहे, ओके, फक्त एका वेळेस एकच माणूस येऊ शकतो आणि कॉम्प्लिकेटेड आहे, रिस्की आहे. जर का हे बार नसते, सेफ्टी बार्स, तर वर चढणं अवघड आहे. सध्या आपण चोरवाट या साईडनं चढतोय राजगड. खूप छोट्या छोट्या पायऱ्या आहेत. आता ह्या पायऱ्याने आपल्याला वर जायचंय, तर बघूया. चलो let's go. Ganpati Bappa Morya, Jai Shivaji, Jai Shivaji, Jai.
समोर जो आहे तो आहे चोर दरवाजा. आम्ही आता जो खालून वर आलोय तो चोर दरवाजाने आलोय. तर तिकडून ट्रेक जो आहे तो थोडासा डिफिकल्ट आहे, क्रिटिकल आहे. आणि समोर जर तुम्ही बघाल तर हा इथून पुढे पद्मावती तलाव आहे. हा चोर दरवाजा जिकडून आपण आलो आणि आपल्याला तो वर जायचंय, तिकडे आहे तो बुरुज. तर मी तुम्हाला आता पद्मावती तलाव दाखवतो. इकडे बोर्ड लावलाय, आज किल्ल्याभोवती प्लास्टिक आहे, उद्या प्लास्टिक भोवती किल्ला असेल. तर हे एक चांगला मेसेज आहे तुम्हाला सगळ्यांना, एक मेक शुअर करायचं की भाई आपण किल्ल्यावर येतो तर इकडे प्लास्टिक वगैरे ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही जरी काही घेऊन येत असाल तर तुमच्या तुम्ही जाताना तुम्ही रिटर्न घेऊन जावाल, या सगळ्या गोष्टींचं तुम्ही मेक शुअर करा. तर हा आहे तो तलाव, पद्मावती तलाव. तर अशा प्रकारे आम्ही सर्वजण सुखरूपपणे गडावर पोहोचलोय आणि आता प्रत्येकाने येताना घरून काही ना काहीतरी खाऊ आणलाय. तर प्रत्येकजण आपापला डबा खातोय, शेअरिंग. हे बघा दादा, दादा कुठून प्लेट घेऊन आलेत.
ब्लॉग मध्ये पाहिजे का आम्हाला पण? जबरदस्त जबरदस्त मजा आली भाई, जबरदस्त, एक नंबर.
दादा, तर मग काय कसं काय आजचा उपक्रम आपला?
आज आपला ट्रेक पण होता आणि गड संवर्धन म्हणून ही सदर होती. छोटंसं बांधकाम इथं पडून गेलं होतं, कचेरी होती, कचेरीचं बांधकाम पडलं पण फाउंडेशनवरती कचरा साठला होता. हे आपले शासनाचे दोन अधिकारी होते आणि आपला कॉन्टॅक्ट झाला त्यांच्याबरोबर. त्यांनी सांगितलं की स्वच्छता कार्य आपण केलं पाहिजे. गड संवर्धनला ट्रेकला खरा गड संवर्धन म्हणून आपण हे काम केलंय. सगळ्यांसाठी एकदा टाळ्या वाजवूया. शेवटचे 2 मिनिटं राहिले, कोपरा राहिलाय.
अशा प्रकारे आजचा शिवाज्ञ पथकातर्फे आमचा जो गड संवर्धनाचा जो कार्यक्रम होता, तर तुम्ही बघू शकता सगळे किती खुश आहेत. तर खूप छान प्रकारे तर आम्ही हे सगळं क्लीन केलेलं आहे आणि जाताना सुद्धा आम्ही मेक शुअर करू की आम्ही जे काही प्लास्टिकच्या बॉटल्स किंवा खाऊ वगैरे आणला होता ते सगळं आम्ही आमच्या सोबत कॅरी करू.
फायनली अथक परिश्रमानंतर राजगडाच्या बाले किल्ल्याच्या मेन गेट पर्यंत पोहोचलोय. जो महादरवाजा जेवढं लोक म्हणतात इझी आहे, मान्सून सीझन मध्ये तेवढं नक्कीच इझी नाहीये. It's too tough. जर रेनी सीझन असेल आणि आता स्पेशली उतरताना काय वाट लागणार आहे माहित नाही, पण कसं बसं इथपर्यंत पोहोचलोय, बघूयात. ओके, तर अथक परिश्रमानंतर सगळे गडावर पोहोचलेलो आहोत आणि सगळ्यांचे फेसेस. तुला वाटतंय का इझी होता? बिलकुल नाही.
हो, मग फक्त माकडे लोक होती, बाकी सगळं छान होतं.
हो का?
शिवाज्ञा पथकातील सर्व वादकांचं इथं स्वागत आहे. आपला आजचा या वर्षीचा 2024चा गणेशोत्सवानंतरचा पहिला ट्रेक आहे. पहिला ट्रेक rajgad म्हणजे आपल्या स्वराज्याची राजधानी होती. सर्वात पहिली राजधानी rajgad ही होती. इथं बरेच काय प्रसंग घडलेत. महाराजांनी म्हणजे शिवाजी महाराजांनी आपल्या आयुष्यातले सर्वात जास्त दिवस म्हणजे 23 वर्ष इथं घालवले आहेत. त्यामुळे या किल्ल्याच्या प्रत्येक दगडाला आणि मातीला जेवढं महत्व आहे ते आपल्या परत एकदा सांगायची गरज नाही. इथं आल्यानंतर पावित्र्य राखणं आपलं कर्तव्य आहे. गडबड गोंधळ कोणी करू नका. आतापर्यंत सर्व चांगले आलेले आहेत, घोषणा देत वरती आलेले आहेत. या किल्ल्यावरती आल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम सांगतो, हा किल्ला 4300 फूट समुद्र सपाटीपासून वरती आहे. तेवढं आपण वरती गेलेलो म्हणजे आपण अजून जर 1000 फूट गेला असतो तर कळसुबाईचं शिखर गाठलं असतं, एवढा उंच हा किल्ला आहे. 4300 फुटावरती आलेलो आहात आपण. या किल्ल्यावरचं महत्व सांगायचं म्हणजे आग्र्याहून जेव्हा सुटका झाली औरंगजेबाच्या तावडीतून, महाराज 60 दिवस घोडदौड करून याच किल्ल्यावर आले होते. सर्वात जास्त बांधकाम या किल्ल्यावरती आहे. 360 आसपासचे किल्ले आहेत महाराष्ट्रात. सर्वात जास्त बांधकाम आणि दगडाचं बांधकाम या किल्ल्यावरती आहे. इथं संभाजी कावजी तुम्हाला माहिती असेल, महाराजांचा एक शिलेदार होता. जेव्हा अफजल खानाचा वध झाला इकडं जावळीमध्ये प्रतापगडाच्या पायथ्याला, औरंगजेबाचं मुंडकं कापून इकडं आणलं होतं संभाजी कावजींनी. आपण जर दरवाजामध्ये फोटो काढले, थोडंसं इतिहासात पण गेलं पाहिजे की त्या तिथं उमऱ्यामध्ये त्यांचं मुंडकं पुरलेलं आहे. आपल्या जीतची निशाणी अफजल खानाचं शिर तिथं पुरलेलं आहे आणि हा किल्ला पावन झालेला आहे. दुश्मनाला माती चारून आपण स्वराज्य जिंकलं होतं, अफजल खानाचं वध केलं होतं. त्यानंतर इथं ते मुंडकं गाडलेलं होतं. त्यानंतर ही सदर आहे, इथं महाराज राहायचे किंवा एवढ्या राजवाडा आहे, इथं महाराज राहायचे, वास्तव्य करायचे. आपण जे म्हणतो 23 वर्ष महाराजांनी इथं घातले, तर ही अतिशय पवित्र अशी आपण समजलं. तर महाराजांना जेवढं आपण महत्व देतो त्याचप्रमाणे इथं त्यांनी वास्तव्य केलेला किल्ल्याला, आणि हा बालेकिल्ला म्हणजे हा राजवाड्याचा भाग आहे, इथं सुद्धा खूप महत्व आहे. पावित्र्य राखा, अजिबात समजू नका की इथं काही गडबड गोंधळ करायचं नाही. जेवढं आता आपण नीट आलो तसंच आपण परत खाली जायचंय.
रायगड आणि rajgad असे दोनच गड आहेत की जिथं महाराजांनी वास्तव्य केलेलं. आणि बालेकिल्ला हा असा म्हणजे किल्ल्यावरती जो किल्ला असतो त्याला बालेकिल्ला म्हणतात.
आता जस्ट बाले किल्ल्यावरून आपण खाली उतरतोय, तर हे लोक सगळे इकडे खाली उतरतायत. आणि जो खालचा पार्ट असतो बाले किल्ला म्हणजे जो सगळ्यात सेफ झोन असतो तो ऑलवेज टफ असतो. तर आता तिकडून आपल्याला उतरून आपल्याला ह्या माचीवर इकडं जायचंय. ओके, तर ही साईड. तर आता हा पूर्ण डिफिकल्ट पॅच आपल्याला कंप्लीट करून पूर्ण खाली जाऊन आणि मग त्या साईडून आपण तिकडे, तुम्हाला I think public दिसत असेल तर तिकडून आपण ते क्रॉस करून तिकडे जाणार आहे.
And I've been dreaming on in my head like I've seen it. A life worth living is a life with meaning. I'll do what I love till my heart stops beating. I'm feeding this demon. Got a taste, can't erase bitterness in my face. Work a job every day till your dreams fade away. Like a card, never change, play the game that we say. I need a break. I'm staying strong, need to move on to be what I want. I'll keep dreaming on. I'm staying strong, need to move on to be what I want. I'll keep dreaming on.
तुम्ही जो माझ्या पाठीमागे बघताय तो बाले किल्ला आहे. म्हणजे आता आपण तिथे होतो, तर तिथून खाली उतरून समोर जो दिसतोय तुम्हाला तो आहे माची सुवेळा. तर हे खूप म्हणजे असं जसं आपल्याला दादांनी मागाशी सांगितलं, तर हा एकमेव किल्ला असा आहे आपल्या इथं की सगळ्यात जास्त कन्स्ट्रक्शन ह्या किल्ल्यावर झालं होतं. म्हणजे आत्तापर्यंतच्या ह्याच्यामध्ये सगळ्यात देखणा किल्ला किंवा जे देखणा कन्स्ट्रक्शन आपण म्हणू शकतो त्यावेळच्या काळातलं, तर ते ह्या किल्ल्यावर आहे. तुम्ही समोर जे बघताय तर ती पूर्ण आहे माची. तर आता आपण तिकडे जाणार आहे. तर फायनली सुवेळा माचीवर असलेला चिलखती बुरुज आपल्याला समोर दिसतो आहे. त्याची आवाढव्यता बघा, एकदम असं मी म्हणेल वर्थ it experience आहे, बेस्ट.
ओके, तर तुम्हाला जो समोर गोल दिसतोय त्या गोलमध्ये आता आपण जाणार आहोत. ॲक्च्युली ज्यावेळी तुम्ही गडाच्या वरून खाली माचीकडे साईडला ज्यावेळी जाता ना, तर हा होलमध्ये तुम्हाला रस्त्यात दिसतो. तर हा पूर्ण हवेने म्हणजे एअरच्या प्रेशरने क्रिएट झाला आहे. तर आता आपल्याला तिथे सुद्धा आज जायचं आहे. तर बघा, बाहेरून हा असा दिसतोय, बघूयात आतमध्ये तिथं गेल्यानंतर कसा आहे हा. राजगडावरून ज्यावेळी आपण माचीकडे जातो त्यावेळी तिकडे एक असं नॅचरली म्हणजे असं पूर्ण तुम्ही बघू शकता, माझ्या पाठीमागे जो तुम्हाला दिसतंय हा नॅचरली होल क्रिएट झालाय because of just air pressure. म्हणजे आता मी तिथेच एक जट उभा आहे. हे जो म्हणजे खूप हाईटवर पण आहे, भारी व्ह्यू आहे. टीम खाली उतरलं, सगळे सुखरूपपणे खाली आलो आणि आता गडाच्या पायथ्याशी संध्याकाळचा डिनर करतोय. तर ही टोटल गँग आहे नॉन व्हेजिटेरियन आणि इकडे व्हेजिटेरियन गँग ही त्यांचं जेवण करते. हे बघा, हे कसे असे भुकेले प्राणी एकदम असे असे जेवतायत. हे व्हेजवाले लोक आहेत, शुद्ध शाकाहारी. आणि नॉनव्हेजवाले लोक अजून वेट करतायत की यांना जेवण मिळालं नाही, यांना भूक खूप जास्त लागली आहे पण अजून जेवण आलेलं नाहीये.